हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला साध्या शिलाई मशीनने एक साईडला पिको कसा करायचा हे दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी साईडला पिको करू शकता. ही बघा, माझ्याकडे कस्टमरची साडी आहे, मग त्यांना एमर्जन्सीमध्ये पाहिजे. मग मी फक्त शिलाईचं काम करते, मी पिको फॉल करत नाही. मग मी तुम्हाला दाखवणार आहे आज, जर साधी शिलाई मशीन असेल तर तुम्ही साध्या शिलाई मशीनवरतून सुद्धा पिको कसा करायचा हे दाखवते. बघा, मी साडी उलटी करून घेतलेली आहे आणि ह्या साईडला आपल्याला पिको करायचा आहे. मग हे आपल्याला पूर्ण असे धागे काढून घ्यायचे, जेणेकरून आपण साध्या शिलाई मशीनने करत्या वेळेस ते अडकणार नाही. आणि साधी सोपी मी तुम्हाला ट्रिक सांगते, कारण का जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. हे असं आपल्याला फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. एक फोल्ड, आणखी एक डबल फोल्ड असा छोटासा घ्यायचा आहे. अशाही पद्धतीने तुम्ही पिको जरी घरच्या घरी केला तरी चालू शकेल. हे बघा, आता हे इथे मी पॅक करून घेतलेलं आहे. आता हे मी असंच छोटीशी अशी प्लेट घेणार आहे. हे बघा, एकदम पिकोसारखी आपल्याला एकदम नाजूक अशी घ्यायची आहे. हे अशी घडी करून आपल्याला एकदम नाजूक पद्धतीने घ्यायची आणि ह्याच्यावरून शिलाई करायची आणि मॅचिंगचाच दोरा आपल्याला यूज करायचा आहे. मी तुम्हाला सोप्या आणि साध्या पद्धतीने शिकवत आहे. जर तुमच्याकडे साधी मशीन असेल शिलाईची, जर तुम्ही हे असे साडीला पिको करू शकता. हे बघा, आणि पाठीमागच्या साईडला मी अशी खेचून घेते, म्हणजे खूप जोरात खेचायचं नाही, एकदम सावकाशपणे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण ह्याला पिको करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला साधं आणि सोपं सर्व काही शिकवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन शिलाईचे व्हिडिओज पाहायला भेटतील. मी अशा पद्धतीने पूर्ण याला स्टिच करून घेते. पहा, इथे मी साध्या शिलाई मशीनने कशी स्टिच करून घेतले आहे. हे बघा, इथे फिनिशिंगमध्ये एक लाईन सारखं आपलं एकसारखी शिलाई इथे आलेली आहे. अशाही पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पिको करू शकता, जर तुमच्याकडे पिकोची मशीन नसेल तर. तुम्हाला ही माझी ट्रिक कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.